नमस्कार रसिकजन हो, मी अशोक बागवे. आज इथं तुम्हाला एक वेगळं आणि अतिशय आवश्यक असं आवाहन करण्यासाठी मी आलेलो आहे. माझी माय मराठी ही अभिजातच होती, पण अधिकृतरित्या तिला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला म्हणून प्रत्येक मराठी माणूस आज उत्साहाने वावरतो आहे. या मराठी संस्कृतीचा इतिहास, भूगोल आणि कला परंपरा या पुन्हा एकदा मराठी रसिकांपुढे पोचवाव्यात, त्याचं वृद्धिंगत करावं ते आणि जास्तीत जास्त मराठी भाषेचा प्रसार प्रचार करावा, यासाठी एक्सप्लोर सेल्फ ही जी संस्था आहे, या संस्थेने माय मराठी साजिरी मराठी मनाचा कॅनव्हास हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. याची सर्व संकल्पना, निर्मिती, दिग्दर्शन, आरेखन हे सगळं डॉक्टर मेधा विश्वास यांनी केलेलं आहे आणि त्यांचे सहकारी त्यामध्ये आहेत. आज जवळजवळ या संस्थेच्या या कार्यक्रमाचा सुवर्ण महोत्सव आता आलेला आहे आणि हा सुवर्ण महोत्सव ठाण्यामधल्या आपल्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर या नाट्यगृहामध्ये येत्या 27 फेब्रुवारीला रात्री 8 वाजता सादर होणार आहे. त्यामुळे सगळ्या मराठी रसिकांना ठाण्यातील मी अशोक बागवे असं आवाहन करतो की मराठी भाषेची परंपरा पुन्हा एकदा जाणून घेण्यासाठी, मग त्यातले अभंग, ओव्या असतील, संत साहित्य, पंत साहित्य, तंत साहित्य असेल, शाहीर वाङ्मय असेल, लावण्या पोवाडे असतील, आपली खाद्यसंस्कृती असेल, आपली वाद्यसंस्कृती असतील, आपले वाक्प्रचार, आपल्या म्हणी, हे सगळं मराठीतलं जे आपलं ऐवज आहे, आपला हा अतिशय याला म्हणतात मर्मबंधातली ठेव आहे, ही ठेव पुन्हा एकदा आस्वाद त्याचा घेण्यासाठी ही जी डॉक्टर मेधा विश्वास यांची जी संस्था आहे त्यांनी हा कार्यक्रम केलेला आहे. तर तुम्ही जरूरपणे वेळ काढून आपल्या मराठी मायेसाठी, आपल्या मराठीच्या आईसाठी, आपल्या मराठी भाषेसाठी तुम्ही जरूर, पुन्हा एकदा सांगतो, 27 फेब्रुवारी डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह ठाणे येथे रात्री 8 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. तर ह्याचा आस्वाद तुम्ही घ्या आणि याची देही याची डोळा मराठी भाषेच्या परंपरेचा आपण पुन्हा एकदा एक इतिहास आपण आपल्या मनामध्ये रंगवावा म्हणून आपण यावे अशी मी अगदी हात जोडून विनंती करतो आहे. धन्यवाद.